24 सोडायचा, 24 वाले गाड्या उभ्या करायच्या, खाली पट्टी बघायची आहे. अशा मैदानातील ब्राह्मणवाडीकरांचे एक भव्य दिव्य असं उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील सुटला 24 सुटला. एक सुट्टीला या ठिकाणी पुढे आल्यानंतर बाद झाला, दुसरा तिकडून बाद झाला आणि बाकीच्या 8 गाड्या पळत होत्या, त्यातला तिसरा बाद झाला आणि 7 जण पळतात. इकडे 2 वरती गाडी पळते, त्याला पलीकडून तिकडून लढत देतोय. वळवा.
25 वर गाडी मला गाड्या लावून घ्या. 25 वाले परदेशी.
घे बंटी अजून थोडं पुढं. गड क्रमांक 24 चा निकाल, निकाल आणि निकाल. 24 चा निकाल. पहिला या मैदानातील सामना तास क्रमांक 3 आणि तास क्रमांक 4 या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल दिले जातोय. गट क्रमांक 24 चा 3 आणि 5 आहे का? परत एकदा चेक कर बरोबर.
निकाल व्यवस्थित चेक करूनच द्यायचा आहे.
हा गट क्रमांक 24 चा निकाल तास क्रमांक 3 आणि तास क्रमांक 5 या दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला. 3 वरती गाडी पाहिली चेतक भगत गुरुकुल चमनवाडी.